सुरगाणा तालुक्यातील मेनमाळ येथे वेल्स ऑन व्हील्स संस्थेकडून साठ ड्रम वाटप. दिनांक तेवीस बारा दोन हजार तेवीस रोजी सुरगाणा तालुक्यातील पाणी टंचाई गाव मेनमाळ येथे वेल्स ऑन व्हील्स चे संस्थापक अध्यक्ष श्री शहाज मेनन, प्रकल्प संचालक अजय देवरे, प्रकल्प व्यवस्थापक नारायण गभाले यांच्या वतीने जांभूळपाडा वस्तीवर साठ कुटुंबांना पाण्याचे रोलर ड्रम वाटप करण्यात आले. मेनमाळ गावाला नारायण गभाले यांनी भेट देऊन खरी वस्तुस्थितीची पाहणी केली होती. सर्व वस्तीला एकत्र करून गावाची समस्या जाणून घेतल्या. गावाची पाहणी करून गावाला ड्रम वाटप करण्याचे निश्चित केले. ड्रम वाटप करण्याचा प्रमुख उद्देश मुलींनी शिक्षण घेत असताना वेळ वाया जाऊ नये आणि गावातील महिलांना पाण्यासाठी पायपीट थांबली जावी आणि डोक्यावर हंडा कमी व्हावा व महिलांना त्रास होऊ नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून वेळेची बचत होऊन आजार उद्भवणार नाहीत, कारण बरीचशी घरातील कामे मुलींना करावी लागतात. उदाहरणार्थ पाणी आणण्यापासून यामुळे बराचसा वेळ जातो. यामुळे मुलींना अभ्यासाला वेळ मिळत नाही किंवा मुली शाळेत जाऊ शकत नाही. ही अडचण ओळखून वेल्स ऑन व्हील्स या ग्रुपच्या माध्यमातून मेनमाळ गावाला पाण्याचे रोलर ड्रम वाटप करण्यात आले. गावातील मुलींना पाणी आणण्यासाठी जो जास्त वेळ जात होता तो वेळ वाचेल. यावेळी संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक नारायण गभाले, विजय देवरे, संकेत बिडगर, रोशन भांगरे, पवन वायदांडे तसेच जलपरिषदेचे मित्र अरुण लोंढे, ग्रामपंचायत सदस्य पुनाजी पवार, ग्रामपंचायत सदस्य सुरेश गांगोडे, निवृत्ती पिठे, गणपत गांगोडे, कांतीलाल पिठे, काशीनाथ धुळे, विठ्ठल पिठे, पंढरीनाथ गांगोडे, बाळू वाघ सर तसेच गावातील नागरिक उपस्थित होते. यावेळी सर्व महिला वर्गाच्या तोंडावर स्मितहास्य होते. मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडला. Twenty four live Maharashtra news bureau, Nashik, Surgana.